नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ardour Seeds प्रतिनिधी अनिकेत नवले. तर मी आता राहुरी तालुक्यातील पिंपळगाव फुनगी या गावात आलोय. तर इथं आपले शेतकरी आहेत, त्यांनी आपली दीपा भेंडीचा प्लॉट लावलाय. त्यांना प्लॉट कसा वाटला त्यांच्याकडून आपण जरा माहिती जाणून घेऊ. नमस्कार, तुमचं नाव काय साहेब?
नमस्कार. सुनील शहाजी वरती.
तर तुम्ही आता हा दीपा भेंडीचा प्लॉट लावून किती दिवस झाले?
साधारण दोन महिने.
साधारण दोन महिन्याचा तुमचा आता प्लॉट झालेला आहे.
चालेल.
मग किती तोडे झाले तुमचे आता तरी?
अं, पाच सहा तोडे झाले.
पाच ते सहा तोडे तुमचे झालेले.
झाले.
तर तुम्हाला ही आपली यावर्षी तुम्ही ही व्हरायटी नवीनच टाकली होती तुमच्या प्लॉटमध्ये.
नाही. हो.
आता तुम्हाला माहिती आहे, इथून मागं भरपूर पाऊस होऊन गेले, सारखा पाऊसच होता.
हो.
तर तुम्हाला एवढ्या पावसात पण व्हरायटी चांगली तग धरून राहिली, तर तुम्हाला व्हरायटी कशी वाट, तुम्ही काय शेतकरी मित्रांना सांगा?
बरं आहे. नाही, इतर कंपन्यापेक्षा बरीच वाटते.
हा हा बाकीच्या अदर कंपनीच्या काय एक्स वाय झेड व्हरायटी लावली असतील त्यांची फुलगळ झाली, पण तुमची काय फुलगळ झाली नाही, तुमची सेटिंग आहे ती चांगली राहिली.
हां. हो. हो.
तर तुम्ही बाकी तुम्हाला प्लॉटबद्दल काही काय वाटलं बुवा अजून उत्पन्नाला प्लस वगैरे काय कसं वाटलं?
नाही, आता उत्पन्नाला सुरुवातच आहे ना, पाच सहा तोडे झाले ना.
हां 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 पाच सात तोडे झाले म्हणजे अजून अजून बाकीची प्लॉटची कॅनोपी वगैरे चांगली वाटली ना तुम्हाला?
हा, अजून महिन्यानं जाण म्हणून. हा. चांगली गोष्ट.
बाकीचं पेऱ्यातलं अंतर वगैरे एकदम बेस्ट आहे,
हा, व्यवस्थित आहे. रोग रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे.
चांगली आहे. हां, चालते, धन्यवाद.